नमस्कार. आपण ऐकतोय ई-साहित्य प्रतिष्ठान सादर करीत आहे लघुकथासंग्रह खूळ. लेखक आहेत Dr. Manohar Surwade. आजची कथा आपली दुसरी चाललेली आहे, कॅप्सूल. शहरही नाही आणि खेडही म्हणता येणार नाही असं निमशहर असलेलं 20-25 हजार वस्तींचं गाव, सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं, यावल बऱ्हाणपूरच्या राजमार्गावर दिमाखाने उभं असलेलं, तापी मायच्या आशीर्वादाने सुखावलेलं, केळी आणि ऊसांच्या कंपाऊंडने सुरक्षित असलेलं असं समृद्ध गाव छान वाटत होतं. गावात अनेक सुधारणा होऊन गावाचा विकास झाला म्हणतात, पण तो बाहेरून दिसत होता, पोटातील घाण मात्र दिसत नसते. तसंच गावातील लोकांच्या मनातील काहीही कळत नव्हतं. कुणाचं मन वाचण्याची काही बुद्धी पण नव्हती. गावाच्या परिसरात मंत्री जमले, चांगले कार्यकर्ते उगले, त्यामुळे गाव परिसराचा आधुनिक वळणाने विकासही झाला. मूळच्या जुनाट गावाला चिकटून दाटीवाटीने नागरी वस्त्या वाढल्या. एक एक कॉलनी करीत करीत कॉलन्यांची वीण वाढली. गावात सहकारी खाजगी बँकांचं पेव फुटलं होतं. सोसायट्या, शाळा, महाविद्यालयं, दवाखाने, अनेक प्रकारची दुकानं, छोटे मोठे उद्योग, सारंच काही नवं नवं जन्माला आलं आणि वाढलंही होतं. नवा मनू, नवा बदल, पण तो भौतिकच वाटत होता. नव्या कपड्यातला गजकर्णी माणसासारखा हा बदल जाणवत होता. माणसं मात्र तशीच दिसत होती, गंजलेल्या लोखंडासारखी. अशा ठिकाणी माझी बदली झाली आणि मीही त्या नव्या जुन्या गावात आणि माणसात समुद्राला मिळणाऱ्या नदीसारखा मिसळून गेलो होतो. खेड्यात जन्मलो आणि खेड्यातच वाढलो, पण माझं भाग्य की मी लोकशाही स्वातंत्र्याच्या काळात जन्मलो. त्यामुळे शिक्षणाच्या संधीचं वारं प्यायला मला मिळालं होतं. कमवायचं आणि शिकायचं अशी माझी परिस्थिती होती. कारच्या चाकासारखं समाज जीवन गतीने गोल गोल फिरताना दिसत होतं. जुनं जाऊन नवीन येताना दिसत होतं. जे काही जुनं पुराणं होतं ते मनाच्या तळाशी साचलेल्या गाळासारखं जाणवत होतं. माझ्या लहानपणी आमच्या गावात पाटलाच्या घराचं बांधकाम चालू होतं. जुने धाबे मोडून गारा, माती आणि विटांनी नवीन घर बांधलं जात होतं. मी गवंड्यांच्या बरोबर तिथे रोजाने गेलतो. आम्ही 3 जण आमचं काम करायचो. मालक मधल्या वेळी चहा द्यायचा. एकदा मालकाने घरून चहा करून आणला होता आणि तो म्हणाला, तुक्या, अरे ते ग्लास धुवून घे बरं, मी गाराने भरलेले आहे. ते लाल पिवळे 2 प्लास्टिकचे ग्लास धुतले, त्या पाटलाजवळ दिले, त्यात त्यांनी चहा ओतला. गवंडी आणि सोबत्याच्या एकाला तो चहा देताना पाटील म्हणाला, का रे तुक्या, तू नाही घेत चहा? आम्हाला बोर्डिंगची चहा भेटत नाही ना, म्हणून मी घरी बी नाही घेत. मी त्याला पटेल असं कारण सांगून त्या ग्लासात चहा घेतला नव्हता.
आमच्या जातीला पाटलाच्या घरी चहा मिळायचा ते पावशेरात नाही तर फुटक्या भांड्यात किंवा प्लास्टिकच्या ग्लासात, हे मला माहीत होतं. दोन बुकं शिकून मलेही स्वाभिमानाची अक्कल आली होती. रानटी हेतूंनी दिलेला चहा पिण्यापेक्षा तो न पिलेला बरा अशा विचाराने तो चहा मी नाकारला होता. त्या गोष्टीला आता 50 वर्ष झाली असतील. पण आज विचार करतो त्या गोष्टीचा की तो पाटील मेला तेव्हा ते ग्लास गेले असतील का त्याच्यासोबत? मी जातो त्याच्या वारसदारांकडे तेव्हा त्या ग्लासांची कपांनी घेतलेली जागा पण मला दिसते. मनं मात्र तशीच राहिलेली वाटतात. तासखेडला बदली झाल्यानंतर मी ऑफिसला जॉईंट झालो होतो. सामान सुमान घेऊन यायचा बाकी होता. त्यासाठी भाड्याचं घर हवं होतं. तिरप्या तारप्या वेड्या वाकड्या रंगी बेरंगी कॉलन्या, नगरं डोळ्यासमोर गरगरत होती. कुठेतरी रूम पाहावी म्हणून मी प्रत्येक कॉलनीत फिरलो. सोबत सहकार्याला घेतलं. मी तर बदलीच्या गावी नवीन होतो. मित्र जुना असल्यामुळे त्याला गावाची नस न नस माहिती होती. कुठे घाण, कुठे स्वच्छ, कुठे बरं वाईट आहे याची त्याला कल्पना होती. मी त्याला म्हणालो, अरे यार, आपण एखादं घर पाहू भाड्यानं. ठीक आहे, संध्याकाळी जाऊ आपण, आहे एक दोन ठिकाणं. अशोकनगरमध्ये पाटील गुरुजींची रूम आहे म्हणे रिकामी. माझ्या माहितीप्रमाणे मी त्याला विचारलं. आहे, पण तो लई डॅश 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 आहे साला. पहिल्यांदा आडनाव विचारतो आणि मग खोलीचं भाडं ठरवतो. खोली द्यायची नसली की काहीच्या माही भाडं मागतो. जर ते घ्यायचं असीन तर डायरेक्ट कोकणस्थ ब्राह्मण सांगा. कोकणस्थ ब्राह्मण खानदेशात का झकमाऱ्याने आला असं त्याला वाटलं तर अहो सांगायला काय हरकत आहे. पण जात लपवून अशांच्या घरात न राहिलेलंच बरं की, हो की नाही? तू तर त्याच्याच जातीचा आहे ना मग? आहे ना, पण त्याच्यात आणि माझ्यात फरक आहे. तो साला मनूची अवलाद आहे आणि तू काय शिवाजीची? तो हसला, मीही हसलो. शेवटी आम्ही त्या खोलीचा विचार डोक्यातून काढून टाकला. दुसऱ्या एकाची रूम ठरवली. त्याला जातीचे काही देणं घेणं नव्हतं. त्याला पैसा आणि व्यवहार महत्त्वाचा वाटला होता. अहो काही का असेना, माझ्या राहण्याची सोय तर झाली होती. नंतर त्या गावात हळूहळू नवीन ओळखी झाल्या. जुन्या नव्या विचारांची माणसं भेटली. मी त्यांच्यात मिसळत गेलो. बहुतेकांची तऱ्हा एकच होती. त्यांचा भर व्यवहारावर आणि जगण्यावर होता. माणूस म्हणून माणसांचा कामापुरता फायदा करून घ्यायचा, बाकी एकमेकांना मागेच खेचायचं. ही त्यांची खेकड्याची चाल माझ्या आता लक्षात आली होती. असाच माझ्या ओळखीचा एक खेकडा मला भेटला, तो म्हणजे भोळे सर. ते म्हणाले, साहेब कोणी भाडेकरू असला तर पाहिजे का बरं? तुम्ही तर घर भाड्याने देणार नव्हते ना?
तुम्ही आले होते तेव्हा घराला कलर द्यायचा विचार करत होतो आम्ही. म्हटलं दिवाळीला देऊ. मग आता भाडेकरू ठेवला तर तेव्हा कसा देणार कलर? मी विचारलं. पाहू तेव्हा काहीतरी करू. बोलताना त्यांच्या घशात बेडूक अडकल्याचं जाणवलं होतं. त्यांचा चेहरा जसा कानाखाली वाजवल्यासारखा दिसत होता. सरांच्या सांगण्याचं मला आश्चर्य वाटलं. म्हणजे खोल्या रिकाम्या असून आपल्याला सांगितलं नाही आणि आता आपल्याला भाडेकरू शोधायला सांगतोय, असा मनोमन विचार करून त्याला मी होकार दिला. ते तसे सज्जन सद्गृहस्थ होते, पण पिंक प्लस सारखेच असायचे. ते मोजकेच बोलायचे. रस्त्यावर अचानक गाठ पडली तर ते त्यांच्या गाडीचा वेग कमी करायचे. चेहऱ्यावर हलकीशी स्मितरेषा उमटवून नमस्कार करायचे. कधी उभ्या उभ्या भेट झाली तर अदबीनी बोलायचे. घरी चहाला येण्याचं आमंत्रणही द्यायचे. हळूच त्यांच्या कर्ज प्रकरणाविषयी विचारायचे. मी बँकेत कारकून असल्यामुळे ते बरीच जवळीक साधायचे. मलाही त्यांच्या वागण्यात कधी कटुता दिसली नव्हती. त्यांचं शांत आणि नम्र असणं हे किडलेल्या बोरासारखंच होतं. ते फायद्यासाठी गोड बोलायचे. त्यांचं काम मी करावं, कर्ज प्रकरणी लक्ष तर घालावंच, पण त्यांना भाडेकरूही मिळवून द्यावा अशी त्यांची अपेक्षा होती. तेव्हापासून त्यांच्या रिकाम्या खोल्या मनात घर करून बसल्या होत्या. त्यांचं घर म्हणजे एक टुमदार बंगला होता. त्यांच्या राहण्याच्या खोल्यांना लागूनच छानपैकी 3-4 खोल्या बांधून ठेवल्या होत्या. घराला सुरक्षित असं कंपाऊंडही होतं. वीज, पाण्याची, रस्त्याची सुविधाही होती. त्यामुळे त्यांचं घर कुणालाही पसंत पडल्यावाचून राहत नव्हतं. पण ते भलत्यांनाच घर भाड्याने देत नव्हते. तरीही असं घर रिकामं असणं मलाही पटत नव्हतं. तरी पण मला कोणी बेघरही सापडत नव्हता. संध्याकाळी बँकेतून घरी जात होतो तेव्हा रस्त्यात काकडे सर भेटले होते. नेहमीच्या ओळखीतले असल्यामुळे नमस्कार चमत्कार झाला. त्यांना घेऊन एका टपरीवर मी चहासाठी घेऊन गेलो. चहा घेताना त्यांना मी सुचवलं, कुणाला खोली पाहिजे अशी तर मग सांगा ज. खोली? तुम्ही तर भाड्याने राहता ना? हो, आपली स्वतःची नाही हो, आहे एकाची. कोणाची? शिक्षक कॉलनीतले भोळे सर आहे ना त्यांची. हां हां, ते का हो, रस्त्यावरच्या पिवळ्या रंगाचं घर, समोर मोठं बदामाचं झाड आहे ते? हां हां, तेच ते. तडी तंग होताना भाडेकरू. काही काही दिवसापूर्वी ते घर खाली झालं. त्यांनी सांगितलं. मला आश्चर्य वाटलं, भाडेकरू चांगला नसेल असंही वाटलं. तरी मीही त्याला विचारलं, का बरं? ते काय माहीत नाही, पण तिथे आपल्या ओळखीचा एक माणूस राहायचा. तो स्टेट बँकेत नोकरीला होता. कोण? पुन्हा मी विचारलं. आपल्याला एकदा चौकात भेटला होता बघा, हिरो होंडावर.
त्याला मी घराच्या कर्जासंबंधी विचारलं होतं तो त्यांनी सांगितलं. मी जरासा डोक्याला ताण दिला. तो भेटीचा प्रसंग आठवला. त्या इसमाची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहिली. तरणा बांडगडी, उंच तेवढा भरेल, जवारीतल्या भडासारखा, गोरा रंग, सुदृढ बांधा, चेहऱ्यावर बुद्धीचं तेज आणि आत्मविश्वास, बोलण्यात मोकळा हसरा, ते त्याचं रूप आठवलं. त्या दोघात झालेला संवादही आठवला. तुम्ही ते खोली सोडायला नको होती, सर बोलले होते. काय करता मग, लई हरामी होता तो खोली मालक. त्यावेळी त्या तिखण्या तरुणाने राग व्यक्त केला होता. का बरं? सकाळी उठलं की गाडीची हवाच गायब असायची. मी एकदा दोनदा गॅरेजवर नेलं, पंक्चर नाही. मग मला शंका आली की खोली मालकच हवा सोडत असेल. त्यांनी काकडे सरांना भोळे सरांचा आलेला वाईट अनुभवही सांगितला होता. ट्यूब खराब झाला असेल नाही तर? नाही हो, रात्री गाडी लावताना हवा फुल आणि सकाळी पाहतो तर चाक बसलेलं. असं नेहमीच व्हायचं. बरं ते जाऊ द्या. एकदा गाडीला ओरखडे मारलेले दिसले. तसं लहान मूल त्यांच्याहीकडे नाही, आमच्याहीकडे नाही. मग मी त्यांना विचारलं तर ते माझ्यावरच उलटले. तुमच्या गाडीचा हेवा वाटत असेल त्यांना. काय माहिती चालेल, पण त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली आणि मी स्वतःहून खोली सोडून दिली. दोघांमध्ये झालेल्या संवादाची आठवण करून मी काकडे सरांना म्हणालो, असं आहे मग, भोळे सरांनी त्यांना त्रास दिला म्हणून त्यांनी ती रूम सोडली का? हो, असंच असतं साहेब. भाडेकरूला राहू द्यायचं नसलं म्हणजे कुठल्या ना कुठल्या तरी निमित्ताने घर खाली करण्यास खोली मालक भागच पाडतात. भोळे सर तसे काही वाटत नाही तो मला, मी म्हणालो. काही माणसं अशीच असतात कॅप्सूलसारखी, शर्करा व गुंठीत, वरतून गोड आतून कडू, नाहीतर आतून सडलेल्या आंब्यासारखे. हे सरांचं बोलणं मला पटलं होतं. ते माझ्यापेक्षा वयाने मोठे होते, एका हायस्कूलमध्ये शिक्षक होते, त्यांचा अनुभवही अधिक होता. म्हणून मी त्यांचं म्हणणं मान्य करून म्हटलं, तुम्ही नमता तसं बी असतं सर, पण मग आपण कशाला त्यात भाग घ्यायचा नाही का? तेच ज्याचं त्याचं ज्याने त्यांनी पाहावं. तो भोळे वाटतो तसा नाही आहे, त्याचं खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. आम्ही तो खोलीचा विषय कचऱ्यासारखा चर्चेतून फेकून दिला आणि आम्ही आमच्या रस्त्याला लागलो. त्यांचा मार्ग वेगळा, माझा मार्ग वेगळा. ज्याचा त्याचा प्रश्न म्हटल्यावर नको कशात नाक खुपसणं. तरीही प्रत्येकाची वेगळी तऱ्हा, वेगळी खाण, वेगळी माती, वेगळं पाणी, असा विचार करीत करीत मी माझा वेगळा झालो. ते काकडेसर वेगळे झाले, त्यांच्या मार्गाला ते गेले, मी माझ्या घराच्या रस्त्याला लागलो. प्रत्येकजण गर्दीत राहूनही शेवटी एकटाच उरतो. माणसांचा सहवास एक तात्पुरतं समाधान असतं, नंतर एकटेपणाची सुई मनाला टोचतच राहते.
पुन्हा कोणीतरी सोबत हवा असतो, पण कोणीच खरा दिसत नसतो. खोट्याच्या दुनियेत खरेपणाला काही भाव नसतो. विचार करत करत मी घरी गेलो. उन्हाळ्याचे दिवस होते. लग्नसराईचा हंगाम होता. पशुपक्ष्यांच्या विणीचा हंगाम असतो तसा माणसांच्या लग्नाचा म्हणा ना. एका परिचिताकडे लग्नाचं आमंत्रण होतं. संबंध टिकवायचे तर जावंच लागणार होतं. म्हणून उन्हातान्हाची पर्वा न करता समोरच्या कॉलनीत असलेल्या लग्नाच्या ठिकाणी मी गेलो. घरी जेवणाचं नाही म्हणून सांगितलं. लग्नात गेलं म्हणजे जेवण केलं पाहिजे, नाहीतर उन्हात ताटकळत लग्नाची टाळी वाजवण्यात आणि लावण्यात काय फायदा आहे. झालं, गेलो लग्नाला. तसं काही फार दूर न जायचं नव्हतं. एक कॉलनी टाकून दुसऱ्या कॉलनीतच जायचं होतं. लग्नाचा मोठा मंडप टाकलेला होता. पश्चिमेला वधूवरांचा मंच उभारला होता. लांब सडक मंडप सापासारखा रस्त्यावर पडला होता. त्या दिवसापुरता तो सरकारी रस्ता त्या लग्न कार्यवाल्याच्या बापाचाच झाला होता. मंडपाच्या गेटजवळ अत्तरयुक्त पाण्याने भरलेल्या कूलरची घरघर सुरू होती. मंडपात सतरंजा, गाद्या, लोड पडले होते. काही माणसं मंडपात बसलेले होते, काही उभे होते, तर काही कळपाकळपाने मंडपाबाहेर गप्पा मारत होते. वेगवेगळ्या जातीचे ते कळप असूनही मानव माणूस म्हणून सारखे दिसत होते. नवरदेवाचा घोडा अजून आला नव्हता. तोपर्यंत माणसांच्या टोळक्यांची चुळबुळ जाणवत होती. बऱ्याच उशिराने नवरदेव आला होता. आयुष्यात पहिल्यांदा आणि शेवटचा म्हणून फुलांच्या पायघड्यांवरून मंचावर गेला होता तो त्याच्याच तंद्रीत. तसे प्रत्येकजण आपल्या तंद्रीतच मांडवात आले. पाहुणे मंडळी, प्रतिष्ठित माणसं, उगीचच प्रतिष्ठित मानले गेलेले असे सर्वांच्या पुढे बसले होते. बाकी सर्व मागे होते. मांडव फुल्ल भरला होता. चेवचेव सुरूच होती. लोक गप्पात आणि बोलण्यात रंगले होते. वधू काही आली नव्हती. लोकांना तेवढाच वेगळा मोकळा वेळ मिळत होता. नंतर ते वाट पाहून कंटाळले होते. काही जण आहेर टाकून निघूनही जात होते, तर वैतागलेले आत्मे शिव्या देत मनाला समजवत होते. तर काही जण जेवल्याशिवाय जायचंच नाही असं स्वतःला बजावत होते. मी सर्वांच्या मागे बसलो होतो. इकडे तिकडे नजर फिरवली. कोणी ओळखीचं दिसतंय का ते शोधत होतो. एकटेपणा जाणवत होता. कोणी ओळखीचं दिसत नसल्यामुळे तेवढ्या गर्दीत कुत्र्यासारखं मनाला वाटत होतं. अखेर एका गटात भोळेसर चमकले. मी तिकडे वळून त्यांच्या बाजूला जाऊन बसलो. त्यांना हात उंचावून नमस्कार केला. त्यांनी नागोबासारखी मान डोलवली. सर आणि त्यांचा परिचित गट यांच्यात काहीतरी बोलणं सुरू झालं. मी इकडे तिकडे पाहत होतो आणि कान मात्र त्यांच्या बोलण्याकडे ठेवत होतो. त्या टवाळखोरातील एकाचं वाक्य कानावर येऊन विजेसारखं आदळलं होतं. टुकार लोक असतात साले ते, एकजण म्हणाला.
तो दिसल्या ब्राह्मणासारखा होता. खोली पाहायला आला होता तेव्हा तो जसा ब्राह्मणच वाटला होता, म्हणून मी त्याला सामान टाकायला लावलं. आणि मग नंतर कळलं की तो मागासवर्गीय आहे. त्याची जात खरी लक्षात आली, पण म्हणतात येईना की खोली खाली कर म्हणून. भोळे सरांनी गड जिंकल्यासारखं त्या टोळक्यातील लोकांना सांगितलं. मी दुसरीकडे पाहत तिकडे लक्ष असून नसल्यासारखं केलं. त्यांचं बोलणं कान देऊन ऐकत होतो. बाकीचे आश्चर्याने सरांकडे पाहून ऐकत होते. मग काय झालं? दुसऱ्या एकाने उत्सुकतेने विचारलं. काय व्हायचं आहे? मीच त्याला असा त्रास दिला की तो वैतागून स्वतःचं घर खाली करून सोडून गेला. भोळे सर बाजी जिंकल्याच्या विजयी उन्मादात बोलले. तसा मला तो बँकेतील त्रस्तग्रस्त तरुण गडी आठवला होता. त्यांनी खोली का सोडली त्यामागचं कारण उमगलं होतं. काकडे सरांनी सांगितलेलं भोळे सरांचं खरं रूप दिसलं होतं, पण काहीच इलाज नव्हता. माझ्या आतल्या आत अंगाचा भडका उडून मी तडफडलो. संतापून तरी काय उपयोग होता? सडलेल्या मेंदूतून जातीचे किडे जाणे शक्यच वाटत नव्हतं. नंतर त्यांनी माझी उपस्थिती जाणवल्याने त्यांच्या तोंडाला कुलूप लावून घेतलं होतं. लग्नविधीला सुरुवात झाली. सगळीकडे शांतता पसरली. वधूवरांच्या पाठीमागे एक रथ होता, धावणारा, बऱ्याच लांबून आलेला. मग हा जातीभेदाचा रथही असाच पुढे जाईल का असं वाटत होतं. बामण त्याचं काम करीत होता. त्या दोघांना लग्नाचं स्तोत्र म्हणत होता आणि त्यांना त्या बंधनात अडकवत होता. त्यांचं काम संपलं, लग्न लागलं. पंक्ती बसल्या. जेवताना विचार मनात होते, उद्यापासून हे नवदाम्पत्य संसाराला लागेल. ते वंशाचे दिवे लावतील, जातीयतेच्या रथाचे सारथी जन्माला घालतील, पण ते कॅप्सूलसारखे असतील. असोत डॅश डॅश डॅश. मुकाट्याने जेवण केलं, पोट भरल्याचं समाधान वाटलं आणि मग घरचा रस्ता धरला. उन्हाचे चटके मात्र मला लागत होते. इथे या लघुसंग्रहात काही शब्द किंवा काही वाक्य अशी आहेत की ती मी उच्चारता येणं फार कठीण जात आहे. थोडक्यात म्हणजे शिव्या किंवा अशी वाक्य मला नाही जमते, म्हणून मी तिथे डॅश डॅश असं म्हटलेलं आहे. कृपा करून गैरसमज करून घेऊ नका.